सरांनी आपल्या समोर बाबासाहेबांचं जे कार्य आपल्या समोर मांडलं, मित्रांनो, आमचाही संविधान प्रेमी अंतर्गत हाही प्रयत्न असतो. बाबासाहेबांच्या कार्यासोबत आपल्याला आपलं भारतीय संविधान सुद्धा हे समजलं पाहिजे, वाचून घेतलं पाहिजे. ते जर आपण अंगीकारलं तर आपल्या आसपासचे प्रश्न सुटायला त्याची खूप चांगल्या पद्धतीने मदत होईल. यासाठीच हे पुस्तक आम्ही भारताचे लोक इथेच कॅफे गुडलकच्या समोर पुस्तकांचा स्टॉल लावलाय. हे पुस्तक विक्रीसाठी नाहीये, ते संविधानाचा जास्तीत जास्त प्रचार कसा होईल यासाठी आम्ही सर्व नोकरी करणारे, शिक्षण घेणारे विद्यार्थी, नोकरदार, आम्ही सर्वांना, आम्हाला वाटतं आम्हा संविधान प्रेमींना या संविधानाचा प्रचार हा वाचनातनच होईल. कारण बाबासाहेब सातत्याने शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा सांगत होते. मी याच्या पुढे आता आपल्या समोर सातत्याने सोशल मीडियामध्ये विविध विषय विषयांवर आवाज उठवणाऱ्या आपली मैत्रीण मुक्ताला मी विनंती करतो की संविधानानं आपल्याला जे स्वातंत्र्याचं बोलण्याचा अधिकार दिलाय त्याबद्दल त्यांनी आपलं मत मांडावं.
नमस्कार. अ, मला असं वाटतं की अ, भारतातलं किंवा जगातलं पहिलं असं पुस्तक असेल की ज्याची सुरुवात ही आपल्या सगळ्यांपासून होते. आपल्या संविधानाच्या पुस्तकाची सुरुवात कशापासून होते? आम्ही भारताचे लोक, म्हणजे इथं प्रत्येकाला गृहीत धरलेला आहे, प्रत्येकाचा विचार केलेला आहे. समाज म्हणलेलं नाही आहे, कुठल्या धर्माचं नाव घेतलेलं नाही आहे, आपल्यापासून ते सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते खूप आपल्या जवळचं आहे. म्हणजे आपण सगळे वेगवेगळ्या धर्मातले असू, आपल्या धर्माचे वेगवेगळे धर्मग्रंथ असतात, पण आपण सगळ्यात पहिल्यांदा कोण आहोत तर आपण भारतीय नागरिक आहोत. आणि भारतीय नागरिक म्हणून आपलं पण एकच पुस्तक आहे, जसं धर्मग्रंथ असतात तसं. आणि ते एक पुस्तक ज्याला आपण सगळ्यांनी मानायला पाहिजे, वाचायला पाहिजे, त्या सतत त्याच्याविषयी बोलायला पाहिजे, ते म्हणजे संविधान आहे. आणि मला असं वाटतं की जे जगामध्ये भारताची ओळख आहे ना, आज आतापर्यंत भारताची जी ओळख होती ती मला असं वाटतं की संविधान आपल्याला जे संविधान संविधानकर्त्यांनी दिलेलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आणि तेव्हाचे जे सगळे लोक होते त्यांनी जे दिलेलं आहे त्याच्यामुळे भारताची ओळख आहे. भारताची जी निर्मिती झालेली आहे ती धर्माच्या आधारावर झालेली नाही, हे खूप बरं आहे. कारण पाकिस्तानची निर्मिती त्या आधारावर झाली, वेगवेगळे देश त्यांचं नाव नाहीये जगामध्ये, आदराने नाव घेतलं जातं भारताचं. कशासाठी? की इतके सगळे लोक एकोप्याने राहत आलेले आतापर्यंत, म्हणजे मी दोन हजार चौदाच्या आधीपर्यंत म्हणू शकते.
तर अशा प्रकारे जे काही आपलं गौरव आहे खरोखर आहे. म्हणजे हे जर पुस्तक याला जर धक्का लागला ना, हे जरी किती अट्रॅक्टिव्ह वाटत असेल धर्म किंवा फार भारी वाटत असेल ते शब्द जे आता वापरले जाते, तुम्ही सगळे जाहिरातींमधून ऐकता, खूपच अट्रॅक्टिव्ह शब्द आहेत ते, परंतु ते सस्टेनेबल नाहीये, शाश्वत नाहीये, त्याच्यामध्ये शांती नाहीये, त्याच्यामध्ये सगळ्यांसाठी काही नाहीये, तुकड्या तुकड्यांसाठी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपलं भारतीय म्हणून सगळ्यात पहिलं जे कर्तव्य आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये संविधान असलं पाहिजे, ते वाचलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. काही लोकांना असं वाटतं की ते कोरं पुस्तक आहे, तुम्ही पाहिलं असेल, ज्यांनी कधीच वाचलं नाही त्यांच्यासाठी ते कोरच आहे. आणि हे संविधान सगळ्या बायोलॉजिकल लोकांसाठी आहे. येस, हां. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला जर वाटत असेल की काही लोकांना संविधानाचं काहीच नाही, तर ते मुद्दा तिथे आहे. हे सगळं आपल्यासाठी आहे, आपण ते टिकवलं पाहिजे आणि संविधानासाठी आपण काहीही करायला तयार असेल. संविधानाची जी मूल्य आहे ती टिकवण्यासाठी आज खूप गरज आहे. आपण कॉम्प्रोमाइज नाही करायला पाहिजे त्या मूल्यांवर. आणि जे आपण बघतोय, आपल्याला संविधान डोक्याला तर लावलं जातंय, संविधान डोक्याला लावायसाठी नाहीच आहे. कधीही आपल्याला संविधानकर्त्यांनी म्हणलं नाही की त्याची पूजा करा किंवा त्याची मंदिरं उभारा. मंदिरं उभारल्यावर काय होतं, आपण हळद कुंकू वाहतो, पाया पडतो, that's it. संविधान ही वाचायची गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आजचा जो कार्यक्रम आहे, असे अनेक कार्यक्रम अनेक चौका चौकामध्ये झाले पाहिजे. संविधानाने जी मूल्य दिलेली आहे, स्वातंत्र्य आपल्या सगळ्यांना ते आहे असं आपण म्हणू शकतो आता फक्त, पण ते कितपत आहे. मला असं वाटतं की अनेक लोक आहेत की आज इथे पण असतील की जे बोलायला घाबरतात, अं, बोलायला घाबरतात इन the sense की ज्याच्याविषयी बोललं पाहिजे, मुद्दा जिथे आहे त्याच्याविषयी बोलायला घाबरतात. मला खूप लोक भेटतात, खूप सरकारी कर्मचारी आहेत की जे म्हणतात की अरे जसं की माझं युट्यूब चॅनल आहे तर मी खूप विषयावर बोलत असते. लोक म्हणतात की हे आम्हाला बोलायचं होतं पण आम्ही बोलू नाही शकत. इतके का घाबरत आहेत लोक? मला फोन करायला पण घाबरतात. त्यांना असं वाटतं त्यांचा फोन टॅप होईल, त्यांना कळेल त्यांनी मला फोन लावला. अरे एवढं काय आहे, इतके घाबरतात सरकारी कर्मचारी असलेले लोक. याचा अर्थ काय आहे, आपण भीतीमध्ये आहोत. आणि संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले की शब्दामध्ये नाही, स्पिरिटमध्ये, तर ते नाही राह, ते आपल्याला टिकवायचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की असे कार्यक्रम खूप झाले पाहिजे. आज मला इतकंच सांगायचं होतं. धन्यवाद.